मनदूर तालुका गगनबावडा येथे इथेनॉल टँकरला भीषण आग, टायर फुटून टँकर पलटला. मनदूर तालुका गगनबावडा येथे इथेनॉल वाहतूक करणाऱ्या टँकरचा टायर अचानक फुटल्यानं टँकर रस्त्यावर पलटून त्याला आग लागल्याची घटना घडली. घटनेनंतर टँकरनं पेट घेतल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल व संबंधित यंत्रणा तातडीनं घटनास्थळी दाखल झाल्या असून आग विझवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. सध्या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू असून सुरक्षिततेच्या दृष्टीनं परिसरात आवश्यक ती खबरदारी घेण्यात येते. दरम्यान संभाव्य धोका लक्षात घेता रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी वाहतूक वळवण्यात आली असून वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी वाहन चालकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन करण्यात आलंय. घटनास्थळी माहिती मिळताच महानगरपालिका अग्निशमन दल, आपत्ती व्यवस्थापन विभाग व पोलीस प्रशासनाच्या संयुक्त पथकानं तातडीनं परिस्थिती आटोक्यात आणत योग्य ती खबरदारी घेतली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.